JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
IPL 2025 स्पर्धेतील 49 सामने संपलेत आणि आता प्लेऑफच्या दिशेनं सर्व संघ वाटचाल करतायत. तसेच चेन्नई सुपर किंग्स पहिला संघ ठरलाय जो IPL स्पर्धेतून तसेच प्लेऑफमधून बाहेर पडलाय. पंजाब किंग्सनं विजय मिळवत चेन्नईच्या प्लेऑफमध्ये पोहोचण्याच्या आशांना पूर्णविराम दिलाय. चेन्नई हंगामातून तसेच प्लेऑफच्या रेसमधून बाहेर पडणारी पहिली टीम ठरली आहे. तसेच पंजाबच्या या विजयामुळे अजून दोन संघांची प्लेऑफमध्ये पोहोचण्याची वाट अवघड झाली आहे. पंजाब संघ आता पॉईंट्स टेबलवर दुसऱ्या स्थानावर विराजमान झालाय. पंजाबच्या विजयामुळे लखनौ सुपर जायंट्स आणि कोलकाता नाईट रायडर्स संघाच्या अडचणी वाढल्यात. 10 सामन्यांमध्ये 13 गुण मिळवत RCB संघाचे प्लेऑफ तिकीट पक्क मानलं जात आहे. तसेच मुंबई इंडियन्स, गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स सुद्धा चांगल्या परिस्थितीमध्ये दिसत आहेत. त्यामुळेच आता लखनौ आणि कोलकाता संघाच्या अडचणी वाढलेल्या दिसत आहेत. पंजाबचे आता 13 पॉईंट्स आहेत. यासोबतच त्यांनी 4 मधील 2 सामने जिंकले, तर श्रेयसच्या नेतृत्वातील पंजाब किंग्स प्लेऑफमध्ये त्यांचं स्थान पक्क करेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.